नमस्कार, आज आपण व्हिडिओ बनवायचा आहे तो म्हणजे आपल्याला कमेंट्स आलेली होती की दादा बट्टा भवरा काय असतोय, म्हणजे बट्टा भवरा काय आहे, काय असतोय ते दाखवा आम्हाला. तर आपण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत होतो, जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करूया आपण काय असतोय. मी या दोघी माझ्याकडे अशा मुद्दाम आल्यात की त्यांना मी वैरण टाकलेलं नाही, कारण वैरण जर टाकली तर ते काय करतात, मला हातच लावून देत नाही. आता एक मॅडम बसल्या बघा, त्या ते आता कंटाळून बसल्या आणि मी तुम्हाला म्हटलं नाही, मला दहा मिनिटं व्हिडिओ मी करायला लागलोय, एक पाच मिनिटात ती बसते. आता ती बसल्या बरोबर, आता ही बसत नाही बघा, की यांची दोघींची वैरण घातल्याशिवाय भांडणं थांबत नाही. आता या दोघी बी मला अशा सोडणार नाही. हो का, हे असं काम चालू असते. तर थोडक्यात आपण व्हिडिओ करूया आता. कसं असते, काय काय जनावरांना वेगवेगळ्या ठिकाणी भवरे असतात. मग जुन्या लोकांच्या परंपरेनुसार, म्हणजे आता कोण मानतंय कोण मानत नाही, पण जुनी लोक म्हणायची की त्यावेळा बट्टा जर असेल तर ती थोडीशी म्हणजे गाय घेऊन ये, गाय घ्यायची नसत्या किंवा तू बैल घ्यायचा नसतोय, अशी जुनी परंपरा होती. आता ते काय सहसा जास्त कोण मानतंय कोण मानत नाही, पण बऱ्यापैकी जे जुनी लोक आहेत ते अजून देखील म्हणतात की बट्टा असेल तर आम्ही घेणार नाही. बट्ट्याचा अर्थ काय असतोय की अं, आता ही स्ट्रक्चर आहे सगळं पूर्ण, जरा जवळ या पुढे, पूर्ण पुढे. आता बरोबर तुम्हाला मी दाखवतो. साधारण वशिंड, वशिंडापासून एक वित्तच्या अंतरावर बघा, बरोबर एक वित्त त्या आहे का, बरोबर एक वित्तचं अंतर हा इथं भवरा आहे हो का, एक वित्तचं अंतर होते बरोबर. आणि पुन्हा इथं भवरा आहे बघा, हा भवरा, हा भवरा, हा भवरा शुभ मानला जातोय, हा आणि हा हा शुभ मानला जातोय भवरा. आणि मग इथून ह्या भागात कुठं तर असतोय, ठीक आहे. जन्म म्हणजे शेवटी कसा आई वड आईचा म्हणा किंवा त्याच्या वडिलांचा म्हणा, जसा येईल तसा तो भट्टा भवरा. पण आणि दुसरी गोष्ट काय होते की काय काय जुनी लोक काय म्हणत अस म्हणायचे की ते ग्रहणात लावला असेल, म्हणजे नर लावला असेल तर तसं होण्याचे चान्सेस जास्त असतात. मग आता कसं होते, काय काय ठिकाणी असं आपण बघतोय की दोन तोंडाचं वासरू येते, ते शेवटी कसं आहे आता ते प्रत्येकाच्या ह्याच्यावर अवलंबून आहे. मग इथं कुठं तर असा भवरा असेल, इथं भवरा असेल, ह्या इथं भवरा असतोय, त्या दोन्ही याच्यात त्याच्यात असतोय. पुन्हा चल तिरुवा, चल चल लवकर. आता आमचे तिरुजा मी दाखवतो बघा, बघा बरोबर वशिंडापासून एक वीत आहे का, एक वित्तेचं अंतर आहे पूर्ण, एक वीत बरोबर बसते अगदी एकशे एक टक्का. आता इथं कुठं भवरा दिसतोय का बघा पूर्ण, ह्याच्यात कुठं दिसतोय का भवरा असा, काही नाही. मग काय काय जणांना इथं देखील असतोय असं, इथं इथं पुन्हा ह्या इथं असतोय, असं ह्या ठिकाणी असतोय, अशा ठिकाणी असतोय. चल मागं बा, मागे सर, चल मागे चल, मागे सर. आता तिरुजा आमच्या भवरा इथं आहे बघा बरोबर, इथं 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 आहे आणि इथे एक छोटा असतो भोवरा जनावरांचा. मी तुम्हाला आमच्या राधीच दाखवतो. हिचं दिसणार नाही, नाही दिसणार तिचं, तिचं दिसणारच नाही ते भोवऱ्यात, तिचं बी दिसणार नाही,
दोन झाले मला तिरी.
नाही ह्याच्यात बी दिसणार नाही काय. आपण राधीच दाखवतो. चला आता या दोघींचा मी तुम्हाला दाखवलंय सर्वसाधारण. आता काय काय जणांचं बघा ह्या भागात देखील असा भोवरा असू शकतो, शेपटीच्या ह्या भागात असा इथे बी असू शकतोय, किंबहुना ह्या इथे बी असतोय काही वेळा, ह्या इथं असा असा बी असतोय. पुन्हा ह्या भागात ह्या इथं असा अशा ह्या भागात नाही असतोय भोवरा जास्त करून. हे जी जनावरं बघणारी आहेत की नाही ती अगदी म्हणजे व्यवस्थित बघून बट्टा भोवरा म्हणते त्याला. ऐका इथं आपल्याला कुठेही दिसणार नाही, माझ्या दोन्ही गाई नाही या. आता राहिला राधेचा विषय दाखवतो, चला राधेचा. राधा मॅडम बघा बरोबर अगदी वशिंडापासून एक वीत, म्हणजे ही कमी होते, हिची लांबीला वाढते, आता थोडं दिसणार कमी तुम्हाला ते बघा. आता हा राधाचा हा भोवरा, पुन्हा हा राधाचा भोवरा बघा ऐका, आणि पुन्हा राधाचा भोवरा इथं आहे बघा, ते दिसतोय बघा राधाचा भोवरा दिसतोय का?
बोट काढा.
असे भोवऱ्याचे प्रकार आहेत.
शिंगावर दिसत नाही.
आता तुम्ही म्हणाल मग त्या पाडीचा दिसतोय आणि यांचं कसं दिसत नाही, तर काय होतंय थांब की काय हे चल इथे जे असते की नाही बघा सर्वसाधारण ह्या ह्याच्यात ते मोजून जाते, म्हणजे इथली केस जातात थोडी बऱ्यापैकी बघा, तरी पण तुम्हाला दिसतोय बघा भोवरा, बघा दिसतोय बघा भोवरा, ठीक आहे, हा दिसतोय बघा भोवरा. मग असे भोवरे असतात, कोण मानतंय कोण मानत नाही, ज्याचा त्याचा हा प्रश्न असतोय. आता उदाहरणच तुम्हाला मी द्यायचं म्हटलं तर कोल्हापूर जिल्ह्यातले जे आपले सबस्क्रायबर आहेत कोल्हापूर जिल्ह्यातले, त्यांना माहीत असेल की बाशिंग भोवरा ज्याची परवा एक दीड दोन महिन्यापूर्वी विक्रमी खरेदी झाल्या पाड्याची, त्या पंचवीस लाख रुपयाच्या दरम्यान काहीतरी त्याची खरेदी झाली आणि त्या पाड्याला हिथून भोवरा आहे असा, हित हिता नेता असं भोवरा येतो, म्हणून त्याचं नाव त्या मालकाने बाशिंग भोवरा असं ठेवलं. बाशिंग भोवरा लोकांना परिचित असेल. मला जर फोटो जर मिळाला तर मी स्क्रीनवर तुम्हाला देईन त्याचा फोटो बाशिंग भोवऱ्याचा, जर मोकळा जर मिळाला तर. तर म्हणजे कसं आहे आपला हा विषय मान म्हणजे मानण्यावर आहे. आणि दुसरी गोष्ट कसं असते, काय पूर्वजे म्हणतात घ्यायचं नाही, कोण म्हणते घ्यायचं, पण आता कसं आहे ती येताना वासरू काय असंच येणार आहे का, का त्याचा त्यात काय दोष आहे की बाबा त्याच्या अंगावर कुठे भोवर आहे, हा हा विषय जर तर सगळा आहे.
तर आपण तेवढंच फक्त घेऊया की बट्टा भवरा मी तुम्हाला दाखवला, बट्टा भवरा म्हणजे नेमकं काय असतं. ही झाली पहिली कमेंट्स. दुसरी कमेंट्स एक अशी आली होती की माझ्या मी कामाच्या गडबडीत तीन चार दिवस मी व्हिडिओच केलेला नाही. व्हिडिओ केला नाही म्हणजे काय की त्या वेळेला आलं की त्याला व्ह्युअर्स बी कमी आले एकदम. म्हटलं लोक आपल्याला काय कंटाळल्यात काय कोणास ठाऊक, म्हणून एक दोन दिवस मी गॅप दिला आणि आज म्हटलं पुऱ्या, आज जरा वेळ आहे आपल्याला आणि बघूया म्हटलं. तर आणि एका दादाने अशी कमेंट्स केलेली की आत्ता मी गाई भरवून आलोय अशी कमेंट्स होती की त्यांनी मला म्हणजे असं काही बोललेलं नाही. ते कसे म्हटले की त्यांची गाय काय पहिल्या वेळेसच नरा किंवा म्हणजे पहिल्या वेताची असली तर कसं असते थोडंसं निर्णातून ब्लड येण्याची शक्यता असते. मग कसं होते, आता माझ्या ह्या गाईचं आलेलं मला म्हणजे माहीत आहे की मग मी पहिल्यांदा जेव्हा नर दाखवला तेव्हा त्याचं त्या निर्णातून थोडं ब्लड आलेलं. पण प्रत्येकाचं येईल असं काय नाही आहे, म्हणजे तशी काय तुम्ही अपेक्षा करू नका. एखाद्या वेळा ते थोडंसं लूज असते त्याच्यामुळे देखील होऊ शकते, तर ती काही शंका अशी मनात घ्यायची नाही. फक्त आता कसं आहे की ती परत एकवीस दिवसावर एकवीस दिवस तिच्यावर लक्ष ठेवा. एकवीस दिवसानंतर ती जर परत हिटवर आलं नाही तर समजायचे की ती गाभण आपल्याकडनं राहायला आली. तरी पण आपल्याला खात्री जर नसेल किंवा तुम्ही नौके जर गोपालक असाल तर तुम्ही तीन महिन्यानंतर ती थोडी चेक करून घेतलेली सगळ्यात चांगली. कारण आज भाकड जनावर सांभाळायची चेष्टा नाही आहे. ही पाडी मी कशी सांभाळतोय माझं मला माहीत आहे, ती पाडी मी कशी सांभाळतोय माझं मला माहीत आहे. एखादं भाकड जनावर सांभाळणं तेवढं सोपं नाही आहे. त्याची जर मेंटेनन्सचा जर विचार केला तर ते फार म्हणजे कॉस्टली जाते. आज माणसाचे त्या कष्ट आहे, जागा म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी फक्त आपण काय करतो की एक नाद आहे म्हणून या सगळ्या गोष्टी करतो. पण एखादं भाकड जनावर सांभाळणं सोपं काम नाही, एखाद्या म्हणजे माणूस सांभाळल्यागत काम आहे. त्यामुळं तुम्ही दादा म्हणजे महत्वाचं काय की तुम्ही तीन महिन्यानंतर ते चेक करून घ्या. आणि तुमच्या डोक्यातला जो विषय आहे की ते थोडंसं ब्लिडिंग काय आलं नाही किंवा काय, ते डोक्यातनं काढा. ते काय तसं काय नसतंय, ते एखाद्या येतं एखाद्या बायचान्स येत बी नाही, कारण ती थोडीशी जागा लूज झालेली असते, त्यामुळे होण्याचे चान्सेस असतात. फक्त तुम्ही एकवीस दिवस त्याच्यावर लक्ष सांगायचे. म्हणजे सर्वसाधारण जे गोपालक आपले आहेत त्यांना मी आवर्जून सांगतो की तुम्ही एकदा तर त्या गाईला बाहेर काढा. जर तुम्ही जर अशीच तिला बांधून जर ठेवली, आता आज मी बाहेर काढलेलं नाही, आज यांचा सगळा दंगा बघा किती चालू आहे. काय त्यांचं म्हणजे ती काही चूक नाही, त्यांना थोडंसं आता ही मगाशी नाचतच होती, आता कंटाळून बसायला लागल्या बघा. ए उठ ए उठ, ए बसू नकोस शब्या, उठ की. हे असं काम असते बघा. आता सगळंच वरडलं, वैरण खायचं बोंबललं, सगळं बोंबललं, आता या बसल्या, असं काम असते. हे असं काम आहे बघा. अशी मला कधी मिळत नाही बसलेली ती संध्याकाळी, आज मिळाल्या.
तर आजच्या व्हिडिओच्या ह्याच्यावर व्ह्युअर्स आपण उद्याचा व्हिडिओ करूया परत, आणखी काय करावं लागतं कमेंट्सवर कमेंट्स करा आणि सबस्क्राईबर करा, लाईक करा, शेअर करा आणि इंस्टाला फॉलो करा. आणखी परत दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे मी आपल्या ग्रुपवर एक म्हणजे जे चॅनल चालू केला आहे त्याच्यावर एक दोन फोटो पाठवल्यात. मी जास्त फोटो पाठवणार आहोत, दोन तीन फोटो माझ्याकडे आल्यात ऑलरेडी. वासराचे देखील आहेत आणि गाईचे देखील आहेत, ते आपण पाठवणार आहे मी. ते ज्यांना गरज असेल ते तुम्ही बघू शकताय. आणि मी देतानाच त्याचं असं केलंय की गाईचा वासराचा फोटो आणि त्या मालकाचा फोन नंबर, तुम्ही डायरेक्ट त्या मालकांना फोन करू शकताय. एखाद्या वेळा असे बी होण्याचे चान्सेस आहेत की तुम्ही फोन केला आणि ती गाय दिली असेल, नाहीतर तुम्ही असं म्हणाल की दादा तुम्ही फोटो टाकलाय आणि ती गाय विकल्या, मला ती विकलेली मी त्यांना फोन केलेला नाही आहे. जसं माझ्याकडे आले उपलब्ध तसे मी तुम्हाला पाठवतो. तुम्ही त्यांना फोन करा की बाबा मला लागणार आहे, तुमची दिल्या का, नसेल तर तुम्ही करू शकता व्यवहार त्यांच्याशी. आणि व्यवहार करताना तुम्ही तुमच्या जबाबदारी करण्याचा आहे. ओके, डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला लिंक दिल्या, ती लिंक चॅनलची आहे, तुम्ही ती लिंक ओपन करा, तुम्हाला चॅनल ओपन होईल. आणि कमेंट्स करायला विसरू नका. दुसरी गोष्ट, सबस्क्राईब करायला तुम्ही जरासं मागे यायला लागलाय आणखी दिसतंय, ते सबस्क्राईब आपलं वाढलं पाहिजे. तुम्ही सबस्क्राईब देऊन आम्हाला आशीर्वादच द्या, तुमच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. आम्हाला गरज आहे म्हणण्यापेक्षा ह्या कुटुंबाला सगळ्या गरज आहे. तर सबस्क्राईब नक्की करा. आणि या ठिकाणी व्हिडिओ मी थांबवतो. जय गोमाता. ह्या मॅडमचं आता कसं चालू आहे बघा, वेड्या आईची वेडी माया, हे असं काम असते. भांडत्यात क्षणात आणि एक परत असं म्हणजे तुम्ही काय जरी केला तर यांच्या म्हणजे प्रेम तुम्ही विसरू शकत नाही. आता मी जर इथे बसलो तर मला झोपले की तिथे चाटणार दोघी, तो देखील एखाद्या दिवस तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. चला ठीक आहे, नमस्कार, जय गोमाता.